मैत्रिणींनो, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपल्या क्लासचा आहे चौदावा दिवस आणि चौदाव्या दिवसामध्ये आपण शिकणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये मी याची जे कटिंग आहे ते करणार आहे. जर तुम्ही याच्या अगोदर कुठलेही माझे व्हिडिओ बघितलेले नसेल स्टेप बाय स्टेप, तर तुम्ही माझ्या आय डीमध्ये जाऊन तुम्ही तिथून सर्व जे आहे ते चेक करून घ्यायचे व्हिडिओ. म्हणजे तुम्हाला माझी जी पद्धत आहे कटिंग स्टिचिंग करण्याची खूप सोप्या सोपी पद्धत आहे. मी कशी कटिंग करते आणि कशी सोप्या पद्धतीमध्ये स्टिच करते हे सर्व डिटेलमध्ये मी सांगलेलं आहे. तर तुम्ही तिथं जाऊन ते सर्व बघून घ्यायचं. तर आज चौदावा दिवस आहे, ते या अगोदरचे जे तेरा व्हिडिओ आहेत तुम्ही ते तेरा व्हिडिओ तुम्ही तिथून जाऊन बघू शकता. तर आता आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते कटिंग करायचं आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करण्या अगोदर जे माप आहे ते आपण बघूया. तर माप कोणत्या मापाचं हे ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं आहे हे बघूया. तर छाती जी आहे ते छाती आहे त्यांची छत्तीस आणि जो कमरघेर आहे तो कमरघेर आहे त्यांचा बत्तीस. म्हणजे कोणी बत्तीस साईजचं ब्लाऊजसुद्धा या प्रिन्सेस कटला म्हणू शकतं किंवा छत्तीस साईजचं ब्लाऊजसुद्धा असं म्हणू शकतात. तर आता चला आपण स्टेप बाय स्टेप माप बघूया, माप नंतर आपण कटिंग बघूया. तर तुम्हाला सर्वात अगोदर मी हे जे माप आहे हे दाखवते. तर आता तुम्ही बघू शकता की याची पूर्ण उंची जी आहे ते चौदा आहे, छाती जी आहे ते छत्तीस आहे, बाही आहे चार इंचाची, दंड आहे चौदा इंचाचा, पूर्ण घेर दंड घेर जो आहे तो चौदा आहे आणि समोरचा गळा सात इंच, मागचा गळा साडेदहा इंच, जो कमर घेर आहे तो बत्तीस आहे आणि मागची जे पट्टी असतो ती आहे साडेतीन इंचाची. तर या मापावरून आपण जे आहे ते कटिंग करणार आहोत. तर चला मग वेळ वाया न घालता आपण स्टेप बाय स्टेप आपल्या सोप्या पद्धतीला सुरुवात करू आणि कटिंग करूया. त्यासाठी तुम्ही बघू शकता की हे मी अस्तर आखलेलं आहे आणि हे जे अस्तर आहे आपलं हे डबल फोल्डमध्ये मी टाकलेलं आहे. तर हे जे अस्तर आहे मी ऐंशी सेंटीमीटर एवढं घेतलेलं आहे, कारण जे स्लीव्ज आहेत त्यांच्या ते खूप छोटे छोटे आहेत, म्हणजे चार इंचाच्या, म्हणून अस्सी सेंटरमध्ये जे आहे ते होऊन जातं, म्हणून त्यासाठी आपण आता हे घेतलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर आता आपण बॅक पार्टची कटिंग करूया. बॅक पार्ट म्हणजे खूप जणांना कळत नाही, मराठी आणि इंग्लिशमध्ये कन्फ्युजन होतं, म्हणून मागचा जो पाठीचा भाग होतो तो आपण या आता अगोदर काढूया, नंतर समोरचा भाग जो आहे तो आपण नंतर काढूया. तर बॅक पार्ट कसा काढायचा हे मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आता आपण सर्वात अगोदर गळा घेऊया. तर गळा घेऊया आपण दोन इंच एवढा.
फक्त आपल्याला गळ्याची जे रुंदाई आहे ते दोन इंच घ्यायची आहे. नंतर आपलं हे जे शोल्डर आहे ते शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला तीन इंच. तीन इंच घेतल्यानंतर आता आपल्याला इथं जो बग्गलचा राऊंड आहे तो द्यायचा आहे. पण बग्गलचा राऊंड द्यायचा कसा, किती इंचावर द्यायचा, छाती तर आपली छत्तीस आहे, मग त्यानुसार बग्गलचा आकार आपण किती देऊ शकतो, सहा इंच, सात इंच, आठ इंच असा किती द्यायचा. तर मी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगते. बग्गल आपली छाती आपली कितीही असो, चौतीस, छत्तीस, अडतीस कितीही इंचाची जर तुमची छाती असली त्याला भागेला आपल्याला सहा करायचं आहे. तर समजा आता या कस्टमरची जी छाती आहे ती छत्तीस इंच एवढी आहे, तर छत्तीसचा सहावा भाग काढायचा आहे. तर मग छत्तीस भागेला सहा म्हणजे सहा, उत्तर येईन आपलं सहा, म्हणजे सहा सहा छत्तीस. तर सहाला आपल्याला जोपर्यंत छत्तीस नाही येत तोपर्यंत आपल्या सहाचा जो पाडा आहे म्हणजे जो टेबल आहे तो आपल्याला म्हणावा लागेल, म्हणून सहा सहा छत्तीस. तर आपण घेऊया इथं आपली बग्गल सहा इंच. सहा इंच घेतल्यानंतर एक निशाण करून घ्यायचं आणि एक अशी लांब जे लाईन आहे ती अशी आपल्याला ओढून घ्यायची. आता ओढून घेतल्यानंतर आपल्याला इथं हे जे क्रॉस म दिसतं इथं, तर आपल्याला इथं दीड इंच एवढं वरच्या साईडला अंतर जे आहे ते घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की दीड इंच आपण अंतर घेतल्यानंतर आपल्याला हे जे अंतर आहे हे असं आपल्याला याला असं व्यवस्थित जोडून द्यायचं आहे. इथं आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे बॅक पार्टसाठी आणि समोरचा जो पार्ट असतो त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक इंच. म्हणून आता आपण दीड इंच घेतलं. दीड इंच घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यावर छातीचं माप टाकायचं आहे. तर हे जे छातीचं माप आहे, हे छाती जे आहे ते आपली छत्तीस आहे, तर छत्तीसचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे. चौथा भाग कसा करायचा, तर आता हा टेप जो आहे तो आपल्याला असा पकडायचा आहे आणि छत्तीस कुठं येतो तर इथं हा जो टेप आहे आपल्याला हा असा त्याच्या पाठीमागे आपल्याला लावायचा आहे. पाठीमागे लावल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की आपल्याला उत्तर जे आहे ते अठरा मिळालं. अठरा म्हणजे छत्तीसचा हा अर्धाच भाग झाला. म्हणून आता परत आपण जो टेप आहे आपला असाचा असा उचलूया आणि हा जो अठरा आहे अठराच्या पाठीमागे आपण हा टेप लावूया, म्हणजे आपल्याला चौथा भाग मिळेल. तर आता तुम्ही बघू शकता की उत्तर मिळाला आपल्याला नऊ इंच, म्हणजे छातीचा जो चौथा भाग आहे तो येईल नऊ इंच आणि नऊ इंचावर आपण एक निशाण करूया. नऊ इंचावर आपण एक निशाण केल्यानंतर दोन इंच जे आहे आपण शिलाई मार्जिनसाठी घेऊया. म्हणून आता आपण इथं दोन इंच वाढवून घेऊया. तर दोन इंच हे वाढवल्यानंतर आता आपली जे लंबाई आहे ते लंबाई किती घ्यायची, तर आपली लंबाई होती चौदा इंच, तर आपण घेऊया पंधरा इंच, म्हणजे एक इंच जे आहे ते आपण एक्स्ट्रा घेऊया. पंधरा इंचावर एक असं निशाण केल्यानंतर पंधरा इंचावर एक निशाण केल्यानंतर आपण परत एक अशी लाईन सरळ घेऊन घेऊया.
लाईन घेतल्यानंतर आता असंच आपल्याला परत करायचं आहे. कंबर घेर आहे आपला बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग, तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ इंच. तर आठ इंच घ्यायचं आणि दोन इंच जे आहे ते शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आपल्याला. नंतर हे दोन जे आहेत ते आपल्याला असेच्या असे एकाला एक जे आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता की ही आपली जी बॅक पार्ट आहे ते बॅक पार्टचे माप जे आहे ते आपण खूप सोप्या पद्धतीमध्ये टाकलेले आहेत. नंतर आता आपल्याला गळा किती लांब होता आपला, तर गळा जो होता साडेदहा इंचाचा होता, म्हणून आता आपण साडेदहा इंचावर एक निशाण करू आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिसळवू, म्हणजे आपण अकरा इंचावरती एक निशाण करूया. म्हणजे शोल्डर म्हणजे आपल्याला अर्धा इंच आपला जाईल, म्हणून आपण अर्धा इंच इकडे याच्या लंबाईमध्ये जे आहे ते एक्स्ट्रा घेऊया. नंतर खालच्या साईडने जर तुम्हाला खूप मोठा असा डीप गळा हवा असेल तर तुम्ही इथं तीन साडेतीन इंचसुद्धा घेऊ शकता. तर या कस्टमरला जे आहे तो खूप जास्त मोठा गळा नको म्हणून आपण अडीच इंच घेऊया. अडीच इंच खालच्या बाजूने वरच्या बाजूने घेतले आपण दोन इंच आणि हे जे आहे ते आपण असं एकाला एक जे आहे ते मिळवून घेऊया. असं घेतल्यानंतर जो शेप आहे तुम्ही इथलं इथं कुठलाही शेप देऊ शकता. तर आपण घेऊया इथं असा पानाचा शेप, कारण की त्यांना जे आहे ते असा थोडा पानाचा शेप जो आहे तो याला द्यायचा होता, म्हणून आता आपण पानाचा शेप घेऊन घेऊया. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे तुम्ही इथं कुठल्याही प्रकारचा जो शेप आहे तो देऊ शकता. नंतर आपल्याला आता जे फिटिंगची शिलाई दोन इंच आहे ते आपल्याला सोडून द्यायची आहे. दोन इंच सोडल्यानंतर हे जे अंतर आहे टेप आपल्याला असंच असा पकडायचा आहे. नंतर हा टेप आपल्याला असा उचलून याच्यावरनं ठेवायचा आणि इथं जो सेंटर पॉईंट निघतो इथं आपल्याला टक्स मारायचे आहे. तर टक्स घेऊया आपण चार इंच एवढे आणि नंतर आपण एक असं निशाण करून इथं जर टक्स आहे ते आपले होऊन जातात. तर तुम्ही बघू शकता की आपण कशी कटिंग जे आहे ते केलेली आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये आपण बॅक पार्टची कटिंग जे आहे ते केलेली आहेत. तर आता आपण फ्रंट साईडची सुद्धा कटिंग करून घेऊया. तर आपण आपली हे बॅक पार्टची जे कटिंग आहे ते झालेली आहे. तर आता आपण हे अगोदर कट करून घेऊया.
मम्मी मम्मी अया या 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 मग्याचा आवाज येतं काय? येतं का मम्मी?
तर आता आपण बॅक पार्टची कटिंग केली, आता फ्रंट साईड आपण इथं बघूया. साईडची जी कटिंग आहे ती करण्या अगोदर आता आपण इथं दोन इंच जे आहे ते एक्स्ट्रा माप सोडून देऊया. दोन इंच हे माप अगोदर सोडल्यानंतर आता आपली जे लंबाई आहे ते लंबाई बघायची आहे. तर आपली टोटल लंबाई होती चौदा इंच, तर आपण घेतली होती पंधरा इंच, पण याच्यामध्ये आपल्याला आणखी एक इंच वाढवायचा आहे, म्हणून आपण हे घेऊन घेऊया सोळा इंच. तर आता तुम्ही बघू शकता की मी सोळा इंचावर एक निशाण करून घेते. सोळा इंचावर निशाण केल्यानंतर एक अशी लाईन जी आहे ते आपण स्ट्रेट ओढून घेऊया. आता हे लाईन ओढल्यानंतर हे जे दोन इंच आपण एक्स्ट्रा सोडलेले होते, आता आपण यांना सुद्धा एक जे लाईन आहे ते अशी ओढून घेऊया. आता हे दोन इंच आपण एक्स्ट्रा वाढवलं आणि लंबाईमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा वाढवलं. आता आपल्याला इथं आपला गळाची सुरुवात करायची आहे. तर आपण गळाची जे रुंदी आहे ते घेऊया अडीच इंच. अडीच इंच आपल्याला हे जे दोन इंच आहे सोडून द्यायचे आहेत, हे आपल्याला पकडायचे नाही आणि इथून सुरुवात करायची आहे, म्हणून घेऊया आपण अडीच इंच. अडीच इंच घेतल्यानंतर आपण शोल्डर घेऊया तीन इंच. तीन इंच घेतल्यानंतर आता आपण जसं बॅक साईडला आपण सहा इंच एवढा जो आपला मुंड्याचा आकार जो आहे तो घेतलेला आहे आपण, म्हणजे बगलचा आकार, तर इथंसुद्धा आपण सहा इंच घेऊया. सहा इंच घेतल्यानंतर एक अशी स्ट्रेट लाईन ओढून घेऊया. आता बॅक साईडला आपण इथं दीड इंच घेतलं होतं, पण आपल्याला फ्रंट साईडला एकच इंच घ्यावं लागणार आहे. तर एक इंच घेतल्यानंतर आपल्याला असं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. नंतर आता आपल्याला हे दोन इंच आपल्याला हे पकडायचे नाही आहेत, हे पकडायचे नाही, हे सोडून द्यायचं. आता हे जी रेष आहे इथून आपल्याला इथपर्यंत जे छातीची छातीचा जो घेर असतो त्याचा चौथा भाग काढायचा असतो. तर छाती होती आपली छत्तीस इंच, म्हणून आपण नऊ इंचावर एक निशाण करूया आणि दोन इंच म्हणजे शिलाई मार्जिनसाठी. तर हे झाले आपले अकरा इंच. तर एक अकरा इंचावर तुम्ही बघू शकता अकरा इंचावर एक निशाण केलेला आहे. आणि इथं जे बॅक पार्ट होता, हे सॉरी फ्रंट पार्ट आहे हा आपला खालचा, तर इथं सुद्धा आपण तसंच करूया. तर तुम्ही बघू शकता हे दोन इंच मी सोडून दिले आणि इथून इथपर्यंत जे आहे ते आठ इंच वर एक निशाण करते आणि दोन इंच म्हणजे हे शिलाई मार्जिनसाठी. म्हणून जर हे टोटल आहे तुम्ही बघू शकता हे टोटल लंबाई आपण याची जे आहे ते दहा इंच घेतलेले आहे. नंतर आपण जसं बॅक पार्टला जोडलेलं होतं आपल्याला हे असंच्या असं जोडून घ्यायचं आहे.
आता समोरचा गळा, समोरची गळ्याची जी रुंदाई आहे ते आपण घेतलेली आहे अडीच इंच. खालच्या साईडने सुद्धा आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला लांब किती गळा पाहिजे, समोरचा गळा डीप नेक किती पाहिजे, तर तो पाहिजे आपल्याला सात इंच. म्हणून आता आपण एक सात इंचावर एक निशाण करून घेऊया. सात इंचावर एक निशाण, तसं तर त्यांना साडेसहा इंच एवढाच गळा पाहिजे, तर अर्धा इंच मी अगोदरचा एक्स्ट्रा घेतलेला होता म्हणून तर सात इंच एवढा आपण गळा घेऊन घेऊया आणि हे असंच्या असं याला अटॅच करून घेऊया. आणि इथं गळ्याचा शेप तुम्ही कुठलाही देऊ शकता, तुम्हाला जो हवा असेल तुम्ही तो गळ्याचा शेप देऊ शकता. तर याला मी गोल राऊंड असा दिलेला आहे. नंतर आता हे जे खालची रेष आपण ओढलेली होती, आता आपल्याला इथं घ्यायची आहे. आपण एक्स्ट्रा तर आपण एक इंच अगोदर घेतलेला आहे, म्हणून हा एक्स्ट्राचा इथं पकडायचा आणि इथून आपल्याला वरच्या साईडला चार इंच वर एक निशाण करायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर टोटल जर करायचं म्हटलं तर पाच इंच, कारण आपण एक इंच एक्स्ट्रा वाढवलं म्हणून आपण पाच घेऊया. जर आपण हे वाढवलं नसतं तर आपल्याला चारच इंचावर एक निशाण करायचं असतं, तरीसुद्धा आपलं चार इंचावरच हे निशाण आहे. तर इथं निशाण केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की याची जे इथून इथून आता इथं आपल्याला टक्स पॉईंट जशी कटोरीमध्ये आपलं ब्लाऊज बसतं तसं सुद्धा आपला प्रिन्सेस कटमध्ये आपला ब्लाऊज बसायला हवं. त्यासाठी आपला इथं जो पप आहे तो तयार व्हायला पाहिजे. म्हणून आता आपण इथं पपसाठी जो टक्स लागतो तो टक्स बघूया. तर आता आपण इथं इथं आपण जे दोन इंच वाढवलेले होते, आपण इथं जे दोन इंच वाढवलेले होते तर आपल्याला यामधले फक्त दीड इंच घ्यायचे आहे. दीड इंच घेतल्यानंतर आपल्याला इथून तर इथपर्यंत असे क्रॉस लाईन जे आहे ते ओढून घ्यायचे आहे. तो बघू शकता क्रॉस लाईन आपण ओढलेली आहे. आता इथून तर इथपर्यंतचं अंतर जे आहे ते आता आपण काढूया. तर हे जे अंतर आहे हे आपल्याला साडेतीन इंच एवढं घ्यायचं आहे. तर हे साडेतीन इंचावरनं मी एक निशाण केलेलं आहे. तर हे निशाण जे आहे ते आपण ज्या प्रकारे इथं केलेलं होतं तर हे आपल्याला असं सरकवून घ्यायचं आहे. नंतर आता आपण हे असंच्या असं जोडून घेऊया. जोडल्यानंतर आता आपण इथं दीड इंच वाढवलं तर इथं सुद्धा आपल्याला जेवढा तुम्हाला डॉट जो आहे तो पपचा तीन साडेतीन इंच द्यायचा आहे, तर आपण दीड इंच तर इथं एक्स्ट्रा घेतलंच तर उरले त्या डॉटमधले, तर आपण तो डॉट इथं घेऊया तीन इंच एवढा. म्हणून दीड इंच आपण इथं एक्स्ट्रा घेतले तर दीड इंचाचा आपण इथं सुद्धा एक डॉट घेऊया.
तुम्ही बघू शकता की दीड इंचचा इथं आणि दीड इंचाचा इथं एक डॉट केल्यानंतर आपल्याला हे जे आहे लाईन ही अशी याला जोडून घ्यायची आहे. ही लाईन जोडल्यानंतर आता आपल्याला हे जे आहे हे अशी बगलमध्ये जोडून घ्यायची आहे. म्हणजे हे या लाईनला आपल्याला थोडासा असा शेप द्यायचा आहे आणि शेप दिल्यानंतर हा जो राऊंड आहे हा आपल्याला असा इथं जाऊ द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता याचा आकार कशा पद्धतीने हा येत आहे. हा जो शेप आहे हा आपल्याला असा जाऊ द्यायचा आहे. थोडासा हा जो सेंटर पॉईंट आहे सेंटर पॉईंटच्या पलीकडे आपल्याला असं जाऊ द्यायचा आहे आणि असं निशाण जे आहेत हा थोडा इथं पप तयार होईल आपला आणि हे जे आहे असं क्रॉसमध्ये आपल्याला निशाण जे आहे ते करून घ्यायचं आहे. आणि नंतर आता या साईडने तर आता आपलं दीड इंच हे जे मधामधलं अंतर होतं ते इथं आपलं गेलेलं आहे. तर आपण इथंसुद्धा दीड इंच वाढवून घेऊया. फक्त दीडच इंच आपल्याला वाढवायचं आहे. आता हे जे आहे हे सुद्धा आपल्याला असंच्या असं इथं क्रॉसमध्ये जे आहे ते असं वाढवायचं आहे. तुम्ही बघू शकता की हे आपण असं क्रॉसमध्ये इथं वाढवलेलं आहे. हे आपलं असं तिरकच गेलेलं होतं, आता आपण इथं वाढवून हे आपण असं सेंटर सारखं केलेलं आहे. मी परत तुम्हाला एक वेळेस सांगते आणि आपल्याला नंतर हे असंच्या असं कट करून घ्यायचं आहे. आता सर्वात अगोदर बघा आपण घेऊया आपली पूर्ण उंची. तर ही जी पूर्ण उंची आहे ही होती आपली चौदा इंच. चौदा इंच होती तर आपण एक एक्स्ट्रा मिळवलं म्हणजे पंधरा इंच, पण ते फक्त आपण बॅक पार्टसाठी, पण फ्रंट पार्टसाठी आपल्याला आणखी एक मिसळावा लागते. म्हणजे जे पूर्ण उंची असते त्याच्यामध्ये आपण दोन एक्स्ट्रा घेऊया, म्हणून चौदा होती तर आपण ही पूर्ण उंची घेतलेली आहे सोळा इंच. नंतर सोळा इंच घेतल्यानंतर दोन दोन इंच जे आहे अगोदरच आपण अंतर सोडून दिलेलं आहे. हे दोन इंच आपल्याला हे दोन इंच सोडून द्यायचं आहे. दोन इंच सोडल्यानंतर आपल्याला गळा जो असतो आपला त्या गळ्यासाठी घ्यायचं आहे अडीच इंच एवढी रुंदाई. रुंदाई अडीच इंच घेतल्यानंतर याची जे लंबाई आहे आपण सहा इंच घेतला, म्हणजे गळा आपल्याला किती लांब पाहिजे म्हणून तो आपण इथं घेतलेला आहे. नंतर याला सेप दिलेला आहे. सेप तुम्ही कुठल्याही प्रकारचा इथं देऊ शकता. त्यानंतर घेतलेला आहे आपण शोल्डर. तर शोल्डर घेतलं तीन इंच. तीन इंच शोल्डर घेतल्यानंतर आता जो बगलचा राऊंड आहे तो किती घ्यायचा म्हणून तो घेतला आपण सहा इंच. सहा इंच घेतल्यानंतर इथून जर इथपर्यंत जे अंतर असतं ते घेतलेलं आहे आपण एक इंच. नंतर याला असा आपण राऊंड शेप दिलेला आहे. राऊंड शेप दिलेल्यानंतर हे जे लाईन आपण घेतली या लाईनवर आपल्याला छातीचं माप टाकावं लागतं. तर छातीचं जे माप आहे ते आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. हे जे दोन इंच आहेत हे आपल्याला याच्यामध्ये पकडायचे नाही आहेत. तर ही जी लाईन आपण ओढलेली आहे इथून तर इथपर्यंत आपण हे माप घेतलेलं आहे. तर छातीचं माप आपण नऊ इंच एवढं टाकलेलं आहे.
तुम्ही बघू शकता छातीचं माप जे आहे ते आपण नऊ इंच टाकलेलं आहे आणि हे जे दोन इंच आहे हे आपण शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की हे याची जी टोटल लंबाई आहे ते अकरा इंच एवढे झालेले आहे. हे दोन इंच आपण त्याच्यात पकडलेले नाही, फक्त या रेषेच्या अलीकडेच आपल्याला ते माप टाकायचं आहे. ते झाल्यानंतर आता खालच्या साईडने इथं आपला कमरघेर टाकावा लागतो, म्हणून कमरघेरसुद्धा बघू शकता तुम्ही की हे दोन इंच आपल्याला पकडायचे नाही, आपल्याला इथून इथूनच पकडायचं आहे. तर हा जो टेप आहे असा उलट ठेवायचा आणि इथून इथपर्यंत बघायचं. तर तुम्ही बघू शकता की आठ इंच एवढं म्हणजे कमर आपला बत्तीस होती तर बत्तीसचा चौथा भाग म्हणजे आठ इंच. तर तुम्ही बघू शकता इथून इथपर्यंतचं जे अंतर आहे ते आठ इंच आहे. नंतर हे दोन इंच जे आहे ते आपण शिलाई मार्जिनसाठी ॲड केलेलं आहे. आता कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी तुम्हाला सांगते, तर इथं जो आपला आता कटोरीचं ब्लाऊज असलं तर कटोरीसाठी व्यवस्थित अटी पप आपला तयार होतो, जे आपण कटोरीमध्ये माप घेतो त्याच्यासाठी. तर आता प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा आपली कटोरी तयार व्हावं लागते, म्हणून आता इथं सुद्धा आपल्याला तीन इंच एवढा डॉट घ्यावा लागेल. तर जर आता आपण हे जे आपली लंबाई होती जर आपण यामधूनच जर कट केलं, हे तीन इंच जर आपण इथंच कट करून घेतले तर आपली फिटिंग बसेल नाही, आपलं ब्लाऊज व्यवस्थित होणारच नाही. त्यासाठी हे जे अंतर आपण कट करू, हे जे अंतर तीन इंच आपण कट करू तर ते आपल्याला याच्यामध्येच वाढवावे लागेल ना. हे जे तीन इंच तीन इंच आपण जर इथं कट केले तर आपल्याला याच्यामध्येच वाढवावं लागेल, म्हणून हे तीन इंच इथं कट करू. त्यासाठी आपण दीड इंच हे जे रेष मारलेली होती रेषच्या अलीकडे वाढवलं आणि, आणि हे जे मागची रेष आपली जी फिटिंगची लाईन होती त्याच्या पलीकडे इथं सुद्धा आपण दीड इंच जे आहे ते वाढवलेलं आहे. जर आपण इथं मधामधलं जर तीन इंच कमी करू तर आपण वाढवलं सुद्धा आहे, म्हणून कमी जरी केलं तरी आता हे दीड इंच इकडनं आणि दीड इंच इकडनं हे जे आपण क्रॉसमध्ये वाढवलेलं आहे तर आपलं ब्लाऊज आता परफेक्ट बसेल. कारण जरीही मधामधलं अंतर कमी झालं तरी आपण एक्स्ट्रा इथं वाढवलेलं होतं, म्हणून तुम्हाला तुमचं जे ब्लाऊज आहे ते परफेक्ट येईल, कारण की आपण दीड दीड इंच दोन्ही साईडनं वाढवलेलं आहे. फक्त फ्रंट पार्टसाठी आपल्याला लंबाईमध्ये वाढवायचं आहे आणि जे माप आपण टाकतो त्या मापमध्ये फक्त दीड इंच या साईडनं आणि दीड इंच या साईडनं एवढंच आपल्याला वाढवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की हा जो बॅक पार्ट होता हा बॅक पार्ट आपण असंच्या असं ठेवून मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. तर आता तुम्ही बघू शकता की हा बॅक पार्ट आपण इथं ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं याच्यामध्ये आपला बॅक पार्ट बसलेला आहे. फक्त एक इंच आपण एक्स्ट्रा तर घेतलेलाच होता लंबाईमध्ये.
आणि दीड इंच या साईडनं उरलेला आहे आणि दीड इंच या साईडनं उरलेला आहे. जर जेव्हा आपण इथं तीन इंच कट करूया तेव्हा हे व्यवस्थित सेट होऊन जाईल. आता आपण हे कट करून घेणार आहोत. हा जो आपण राऊंड दिलेला होता हा राऊंड आपल्याला असा असं कट करून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की हा जो से हे आपल्याला असं ठेवायचं आहे. असं ठेवल्यानंतर आता जेव्हा आपण ब्लाऊज शिवूया तेव्हा आता हे जे आहे हा भाग इथं एक्स्ट्रा येतो, म्हणून हे जे आहे आपल्याला हा भाग इथला कट करून घ्यायचा आहे. तर भाग कसा कट करायचा, व्यवस्थित आपलं जे ब्लाऊज आहे ते असं ठेवायचं सारखं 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 ठेवल्यानंतर आपण हा जो सेंटर पॉईंट आहे इथं आपण असा याला अटॅच करून घेऊ. अटॅच केल्यानंतर हा जो भाग आहे हा आपला काही कामाचा नाही, हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर फ्रंट पार्टमध्ये सुद्धा असंच करायचं आहे. तर असंच्या असं आपण हे सेट केल्यानंतर तुम्ही बघू शकता की हा जो भाग आहे हा सुद्धा इकडनं एवढाच बाहेर येतो, म्हणून आपण हा सुद्धा असा क्रॉसमध्ये जो आहे तो कट करून घेऊया. तर आता हा किती किती तर हा एक इंचाचा आपल्याला इकडनं डॉट मारायचा आहे आणि एक इंच इकडनं डॉट मारायचा आहे. तर हा जो कट करून घ्यायचा आहे हे मधामधलं जे अंतर आहे हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. नक्की तुम्हाला कळलं असेल की मी कशा पद्धतीने कटिंग केली, आ सॉरी आपण आखलं. आता आपण हे कसं कट करायचं हे बघूया. तर आता हे दीड इंच जे होतं आपण अगोदर हे सर्व असंच्या असं कट करूया. नक्की तुम्हाला आवडेल. खूप सोप्या पद्धतीमध्ये मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यानंतरचे व्हिडिओ मी तुम्हाला याची कटिंग तर दाखवली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे. आता हा जो कापड आहे आपला हा काही कामाचा नाही, जिथं जिथं आपण आखलेला आहे तिथं तिथं आपण कट करून घेऊया. नंतर आता हे आपल्याला दीड इंच तर आपण असं वाढवलेलंच होतं, तर हे आपण असं कट करून घेऊया. नंतर हा जो गळा आहे हा गळा असा कट करून घेऊया. गळा कट केल्यानंतर हे जे आहे हे आपण कट करून घेऊया, कारण हे आपलं एक्स्ट्रा आहे. असं कट केल्यानंतर परत हा जो इकडचा भाग आहे हा सुद्धा असाच कट करून घेऊया. आता हे झाल्यानंतर आपण हे असं कट करून घेऊया आणि हे सुद्धा कट करून घेऊया.
तर आता तुम्ही बघू शकता की इथं असा पफ जो आहे तो तयार झालेला आहे. मधामधलं आपण हे जे अंतर आहे हे कट केलेलं आहे. जेव्हा हे असं एकाला एक व्यवस्थित मिळेल असं तेव्हा हे व्यवस्थित येईल. तर आता तुम्ही बघू शकता की आपण या साईडचं असं व्यवस्थित असं कट केलं म्हणून हे व्यवस्थित येत आहे. आता ते जोडायचं बाकी आहे म्हणून पण हे व्यवस्थित येतं. आता जे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आहे त्याची कटिंग झालेली आहे. हे बॅक पार्ट आहे आणि हे जे आहे हे दोन हे फ्रंट पार्ट आहे, तर याची कटिंग झालेली आहे. आता आपले अस्तीन जे आहे ते कटिंग करायची बाकी आहे, म्हणून आता आपण अस्तीनसुद्धा कट करून घेऊया. तर अस्तीन किती इंचाची आहे त्यावर आहे. तर अस्तीन आपली चार इंचाची आहे म्हणून आता आपण इथं पाच इंच घेऊया. अस्तरचं असल्यामुळे आपल्याला एकच इंच वाढवायचं आहे. याची जी लंबाई आहे ते नऊ इंच घेते. नऊ इंच घेतल्यानंतर एक अशी लाईन ओढते आणि लाईन ओढल्यानंतर जो दंड आहे तो सात इंच एवढा आहे. आणि हे जे आहे आपल्याला इथून इथंसुद्धा असं पाच इंच घ्यायचं आहे. पाच इंच आपण इथं घेतले तर पाच इंच आपल्याला इथंसुद्धा घ्यायचं आहे. अगोदर आपण हे कट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की बाहीची कटिंग कशी करायची म्हणून. आता हे पाच इंच आहे तर आपल्याला आपण आकार इथून देऊया बगलचा. तर हा आपला आहे दंडघेर, हा आपला दंडघेर आहे. इथून इथं आपल्याला दोन इंच वर एक निशाण करायचं आहे. हे निशाण आपल्याला असंच्या असं इथं मिळवायचं आहे. असं निशाण मिळवल्यानंतर हे जे आहे हे आपले हा दंड आहे. तर हा दंड जो आहे तो याला जोडायचा आहे असा इथं, आणि इथून जो आहे तो याला असा शेप द्यायचा आहे बाहीचा.
मम्मा उसेच पावडर घेतली. हा मी का ठेवतो.
हम्म. तर तुम्ही बघू शकता की आपली अस्तींची सुद्धा कटिंग झालेली आहे. आता आपल्याला याला पट्ट्या वगैरे जे लागतील त्या मी या अस्तरमधून काढून घेईल. आणि त्या अगोदर आता हा जो कापड आहे या कापडवर आपण ठेवूया हे आणि पटापट जे आहे ते असं कटिंग करून घेऊया.
आता कापड जो आहे तो आपला खूप मोठा आहे, म्हणून तुम्हाला हवं असेल तुम्ही तिथं ठेवू शकता. जर का छोटासा कापड असला तर आपल्याला व्यवस्थित ॲडजस्टमेंट करावा लागतो, पण हा खूप मोठा कापड आहे म्हणून मी अशा पद्धतीने ठेवला आहे. आणि आजूबाजूला मी एक्स्ट्रा कापड सोडून हे जे आहे ते कट करून घेते. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून मी यानंतरचे जेही काही व्हिडिओ अपलोड करेल त्यांची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया गाईज नवीन व्हिडिओमध्ये. आपण जो नवीन व्हिडिओ काढू आता नेक्स्ट, तो व्हिडिओ काढूया आपण स्टिचिंगचा. आता कटिंग तर आता झाली आपली, तर स्टिचिंगचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये काढू. जर का याच व्हिडिओमध्ये काढला तर तो खूप मोठा होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची. आता कटिंग झालेली आहे आपली, तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण स्टिचिंग बघूया. तोवर बाय बाय गाईज.